लोकसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान रविवारी भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शहर मध्य मतदारसंघात झंझावाती दौरा केला. जागोजागी त्यांचे झालेले स्वागत कार्यकर्त्यांकडून, नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात फेटा बांधून जागोजागी आमदार राम सातपुते यांचा सन्मान करण्यात येत होता. अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा नागरिक उत्स्फूर्तपणे देत होते. दरम्यान रविवारी आमदार राम सातपुते यांनी रामलाल चौक, कोनापुरे चाळ, काडादी चाळ, रामवाडी सेटलमेंट, मोदी हुडको, सोनीनगर, महावीर चौक, मुर्गीनाला, सात रस्ता, मल्लिकार्जुन नगर, पाथरूड चौक, घिसाडी गल्ली, तेलंगी पाच्छापेठ आदी परिसरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधला. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील राजकीय संघर्ष उत्तरोत्तर वाढत चालला आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे आमदार असलेल्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सुरुंग लावल्याचे बोलले जात आहे. भाजपचे कार्यालयीन कर्मचारी भगवान तिमण्णा म्हेत्रे यांचे रविवारी अल्पशा आजाराने निधन झाले. गेल्या पंचवीस वर्षांपासून भाजपचे कार्यालयीन कर्मचारी असलेल्या भगवान म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन आमदार राम सातपुते यांनी त्यांना आदरांजली वाहिली.